नमस्कार मित्रांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना दोन हजार चोवीस, प्रति महिना पाच हजार रुपये मिळणार, वीस जुलैपर्यंत अर्ज करता येणार. पाहूया संपूर्ण बातमी. सध्या राज्यात लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. मात्र लाडक्या भावासाठी काय असा सवाल तरुण वर्ग करत आहे. यातच माझा लाडका भाऊ या ट्रेंडनं सोशल मीडियावरती मोठा जोर धरला आहे. मुळात लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात आणली गेली. मात्र आपल्या राज्यात अर्थात महाराष्ट्रात माझा लाडका भाऊ योजना सुरू करावी अशी मागणीच आता विरोधकांनी या ठिकाणी लावून धरली आहे. यात बेरोजगार तरुणांना महिन्याला पाच हजार रुपये द्यावेत, त्याचबरोबर वीस जुलैपर्यंत ही योजना अंमलात आणावी अशी मागणीच आता विरोधकांनी केल्यामुळं राज्य सरकार अडचणीत आलंय का असा प्रश्न निर्माण होतोय. मात्र याबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी कोणतीही प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली नाहीये. तुम्हाला काय वाटतंय, माझा लाडका भाऊ योजना ही महाराष्ट्रात सुरू करावी का नाही, याबाबत आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या. धन्यवाद.